बीड जिल्ह्यातील विविध ठिकाणी जनावरांची चोरी करणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळून म्होरक्याला जेरबंद केले आहे. सदर कारवाई आज रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी सकाळी दरम्यान केली आहे.
पाच वाजण्याच्या दरम्यान.
गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीत मौजे आंबोरा वस्ती, पांढरी तसेच आंतरवाली, रामनगर या गावातील सात बैल, सहा गाई, दोन शेळ्या, एक बोकड चोरी केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर बीड स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी सदरील जनावरे सिल्लोड येथील टोळीने चोरल्याची माहिती मिळाली. त्यानुसार एक पथक सिल्लोड येथे पाठवण्यात आले होते. त्यानुसार पोलिसांनी तेथून टोळी प्रमुख शेख इम्रान शेख इसा वय चौतीस, राहणार सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद याला आज ताब्यात घेतले. चोरी करण्यासाठी वापरण्यात आलेल्या महागड्या गाड्या त्याच्या घराच्या बाजूलाच पार्क केलेल्या होत्या. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच यासीन इस्माईल कुरेशी वय चोवीस, राहणार नागछाप, मालेगाव, जिल्हा नाशिक, सोहेल अफजल कुरेशी वय तेवीस, राहणार कमलापुरा, मालेगाव, नाशिक, अरबाज आणि मोमीन दोघे राहणार मालेगाव यांच्या मदतीने बीड जिल्ह्यातील तलवाडा, माजलगाव ग्रामीण, पिंपळनेर आणि जालना जिल्ह्यातील आष्टी आदी भागामध्ये जनावरे चोरीच्या गुन्ह्या केल्याचे सांगितले. पोलिसांनी बीड जिल्ह्यातील गुन्ह्याचा अभिलेख पडताळला असता या टोळीने तलवाड्यात चार, माजलगाव ग्रामीणमध्ये चार, पिंपळनेरमध्ये दोन आणि जालना जिल्ह्यातील आष्टीत एक असे पंधरा गुन्हे केल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी टोळी प्रमुख शेख इम्रान याचा तपास केला असता हे सर्व चोरलेली जनावरे बाजारभावापेक्षा कमी किमतीत अंबड शहरातील खाटी खानीप दादामिया कुरेशी राहणार अंबड याला विक्री केल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी शेख इम्रान यास अटक केले असून अन्य चौघे फरार आहेत. या कारवाईत फॉर्च्युनर कार, महिंद्रा पिकअप आणि जनावरे चोरीच्या पैशातून खरेदी केलेली टाटा सफारी अशी तीन वाहने जप्त केली आहेत. टोळीच्या म्होरक्याला तलवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून उर्वरित आरोपीचा शोध सुरू आहे. दरम्यान या टोळीकडून बीड जिल्ह्यातील इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी सांगितले.